बार्शीत कुशन दुकानदारानं गिरायकाला केली बेदम मारहाण. बार्शी शहरातील अमर कुशन वर्क्स या दुकानात वॉरंटीच्या वादातून तुफान मारहाणीची घटना घडली. या घटनेत पत्रकार स्वप्नील बंडू पवार वय 25 आणि त्यांचा मित्र सुमित उमाप यांना जबर मारहाण करण्यात आली. या प्रकरणी बार्शी शहर पोलीस ठाण्यात 7 जणांच्या विरोधात विविध गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना 22 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. स्वप्नील पवार, सुमित उमाप आणि अजय कदम यांनी त्यांच्या 4 महिन्यांपूर्वी लावलेल्या गाडीवरील फिल्मची वॉरंटी अंतर्गत दुरुस्ती करण्यासाठी अमर कुशन वर्क्समध्ये भेट दिली होती. मात्र दुकानातील अकबर पठाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वॉरंटी देण्यास नकार दिला. वाद विकोपाला गेल्यानंतर अकबर पठाण यांनी स्वप्नील पवार यांना लाथाबुक्कीने मारहाण केली. यानंतर आयान पठाण यांनी स्वप्नील पवार यांचा मोबाईल हिसकावून जमिनीवर आपटून फोडला. रिहान पठाण आणि अहमद पठाण यांनी लाकडी काठीने मारहाण करत त्यांना गंभीर जखमी केलं. एजाज बागवान यांनी सुमित उमाप याला दुकानात ढकलून नेत त्याच्या संवेदनशील भागावर लात मारल्या. या हल्ल्यात 2 अनोळखी इस्मानीही सहभाग घेतला. स्वप्नील पवार आणि सुमित उमाप यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर स्थानिक पत्रकार संघानं संताप व्यक्त केलाय. पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांचा निषेध करत संघाने आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली.